तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
अँड.निलेश हेलोंडे पाटील, अध्यक्ष, राज्यमंत्री दर्जा, कैलासवासी वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशन, महाराष्ट्र राज्य हे सत्तावीस जून रोजी अकोला जिल्हा दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांनी जिल्ह्यातील रामापूर येथील मृतक प्रमोद रमेश धुर्वे या आत्महत्याग्रस्त कुटुंबियास भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. सदर कुटुंबास आतापर्यंत शासनाकडून कोणकोणत्या योजनेचा लाभ व शासनाकडून किती रुपये निधी मिळाला याबाबत मृतकाच्या पत्नी, मुलगी, सासरे यांच्यासोबत सविस्तर चर्चा केली. या प्रसंगी उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांना या कुटुंबास शासनाच्या मिळणाऱ्या योजनेचा पूर्णपणे लाभ देण्याचे निर्देश दिले. यानंतर रामापूर जिल्हा परिषद शाळेत निलेश हेलोंडे पाटील, राज्यमंत्री दर्जा यांच्या हस्ते एक झाड लावून वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी जिल्हा महिला बाल विकास प्रकल्प अधिकार, तहसीलदार, गटविकास अधिकारी यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट ग्रामीण.